सहावीला म्हणजे आपल्याला भविष्यात जर काय करायचं असेल 12वीनंतर, 10वीनंतर, तर त्याचं ध्येय समोर उद्दिष्ट म्हणा ते आत्ताच आपण ठेवलं पाहिजे. त्याच प्रकारे हा मुलगा देखील तयारी करतोय. हाय मित्रांनो, नमस्कार, शुभ सकाळ. मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे आज सकाळ सकाळच्या मित्रांनो बघा 6 वाजून 5-7 मिनटं झालेले आहेत. तर म्हणलं आज आपला एक ब्लॉग करावा, करायची इच्छा म्हणजे जरा व्यायाम करत चाललो मित्रांनो मी. कसा सकाळ सकाळ जरा रेप राईट रेप राईट केलं म्हणजे वॉकिंग केलं म्हणजे जरा दुकानपर्यंत जरा बरं वाटतंय, त्या हिशोबानं चाललोय मित्रांनो. तर सुरुवात ही कालच्यापासून केली आहे बरं का. <laughs> आजचा हा दुसरा दिवस आहे. तर आमच्या घरापासून ते आपलं किराणा दुकान आहे ना जनरल स्टोअर्स, तिथवरचं अंतर साधारण 2 ते 2.5 किलोमीटरचं अंतर आहे बरं का. तर साधारण तेवढं तर चालावं अशी अपेक्षा होती, त्यानुसार मी कालच्यापासून चाललो आहे, आज देखील चाललो आहे. तर हा बघा आपला रोज तू रोज येत असतो व्यायाम करायला?
हा.
हा डेली?
हा. हा.
म्हणलं का तू असा डेली व्यायाम तू सायकलवर केल्यावर तुझा व्यायाम कसा व्हायचा?
पायदल मारायचं, व्यायाम उंची वाढते.
पॅन्टल मारायचं. हा, अरे पण तुझी सायकल तर घेरवर आहे.
हा.
बघा मित्रांनो, ही सायकल आहे ना घेरवरची आहे, आणि तू घेर रेस करायला लागल्यावर तुझा व्यायाम कसा व्हायचा सांग बरं मला.
बंद होता.
बंद होता म्हणजे पाय म्हणजे रेसचं ती बटन बंद करायचं आणि मग चालवायची का सायकल?
हा. बंद करून चालायचं. हा.
बघा असं आहे, बघा कसं आहे मित्रांनो. तर मित्रांनो ह्याची इच्छा होती की मी चालत चाललो म्हणल्यावर ह्याच्या घरचे आता मागं थांबले ती, तर हा माझ्यासोबत आलाय. तर वाढूपुत्र झालं, मला म्हणत होता की काका माझाही व्हिडिओ करा, व्हिडिओ करा, तुमच्या इंस्टाग्रामवर करा. पण मी इंस्टाग्रामवर काय नाही, पण आपल्या ह्याच्या यूट्यूबच्या ब्लॉगवर मात्र ह्याचा व्हिडिओ करतोय. तर खूप छान आहे मित्रांनो. सांगायचं एवढंच आहे की आता ह्याचं वय छोटं लहान आहे. तर तू बाळा किती वाजता उठतो सकाळी?
5ला.
सकाळी 5 वाजता?
5ला. हा.
अरे वा, म्हणजे मित्रांनो बघा, तर काय तू कशासाठी उठतो सकाळ सकाळी एवढ्या?
व्यायामला येऊन आणि जातो आणि अभ्यासाला करतो. नंतर आंघोळीला आणि हे करतो.
सकाळी 5ला उठून मित्रांनो व्यायाम करतो म्हणते, अभ्यास करतो म्हणते, आंघोळ वगैरे सगळं स्वच्छता. तर तुला मला काय विचारायचं आहे की अलीकडे या बाजूला गाड्या तिथं पलीकडे अलीकडे, तू कशासाठी व्यायाम करतो, तुला काय व्हायचं पुढे जाऊन?
मी
अरे बापरे. तर बघा मित्रांनो, त्याला आर्मीमध्ये जायचं आहे बरं का, देशाची सेवा करायची आहे म्हण त्याची इच्छा आहे म्हण. तर खूप खूप शुभेच्छा भावा तुला माझ्याकडून, त्यासाठी तू शुभेच्छा शुभेच्छा तुला, तू सेवा करणार आहे त्यासाठी. तर मित्रांनो, आयुष्यात असं काहीतरी आपलं एखादं स्वप्न पाहिजे की आपण एखादं ध्येय समोर ठेवून आपण चाललं पाहिजे. की हा मुलगा बघा सकाळ सकाळ 5ला उठतोय आणि बाहेर पडून व्यायामाची तयारी आहे, सायकलिंग करतोय, छोटा आहे. कितवीला बाळा तू?
सहावीला.
सहावीला. बघा सहावीला म्हणजे आपल्याला भविष्यात जर काय करायचं असेल 12वी नंतर 10वी नंतर, तर त्याचं ध्येय समोर उद्दिष्ट म्हणा ते आत्ताच आपण ठेवलं पाहिजे. त्याच प्रकारे हा मुलगा देखील तयारी करतोय. खरंच ह्या देशाच्या भविष्याला जे लहान मुलंच म्हणजे आपल्या देशाचं येणारं पिढी आहे, तीच आपल्या देशाचं भविष्य आहे, तेच घडवणार आहेत. कोणी मिलिटरीमध्ये जाईल, पोलीसमध्ये जाईल, कलेक्टर होईल, कोणी ऑफिसर होईल, शेतकरी होईल. तर खूप छान मित्रांनो, बरं वाटलं ह्या मुलाशी गप्पा मारण्यात. वेळ आपण जास्त काय नाही, परंतु थोडंच बोलत बोलत चालत चालत गप्पा गोष्टी करत करत जसं चालत जातो ना तसा वेळ गेलेला कळत नाही मित्रांनो. तर सकाळ सकाळ असं फिरणं खरंच गरजेचं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो. आणि तू फिरतो ना इकडे रोडला, तर गाड्या बिड्या बघून फिरत जा. हा, रोडच्या कडेने चालायचं सायकल कधी पण, ठीक आहे? हा, ओके बॉस, ते चला हात हात. Good bye, tata, thank you, tata, bye bye मित्रांनो. भेटूया दुसऱ्या एका नव्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.